आठवडी बाजारातून लसणाच्या कट्ट्याची चोरी करणाऱ्या आरोपीस पकडण्यात शहर पोलिसांना यश. मूर्तिजापूर शहरातील आठवडी बाजारात हरासीसाठी आणलेल्या लसणाच्या 8 कट्ट्यांपैकी 4 कट्टे चोरट्यांनी सोमवारी रात्री लंपास केल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली. या प्रकरणी 29 मे रोजी तक्रारीनंतर शहर पोलिसांनी 2 आरोपींना गजाआड केले. यातील एक आरोपी पसार झाला. माणिकराव अवधूतराव खरबडकर वय 56 यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा भाजीपाला हरासीचा व्यवसाय आहे. ते 27 मे रोजी लसणाचे 8 कट्टे हरासीसाठी आठवडे बाजारातील ओट्यावर ठेवून आले. मंगळवारी त्यातील 4 कट्टे अंदाजे किंमत 35,000 रुपये कमी दिसल्याने त्यांनी विचारपूस केली, तरीही कट्टे मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी या घटनेची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात भामट्याविरोधात गुन्हा दाखल केला. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, डीबी पथकाचे हे police head constable Suresh Munna Pande, Mangesh Bilekar, Gajanan Khedkar, constable Sachin Dubey यांनी तपास चक्रे फिरवली. यात संशयित म्हणून बऱ्याच गुन्ह्यात सराईत व या आधी वाहन चोरी, जनावरे चोरी, घरफोडीमध्ये आरोपी असलेला दानिश उर्फ राजा फिरोज खान व इम्रान खान नासिर खान दोघेही राहणार नवीन घरकुल जुनी वस्ती मूर्तिजापूर यांना कारंजा टी पॉईंट जवळून ताब्यात घेतले व त्यांना पोलिसांचा पाहुणचार दिल्यावर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून या गुन्ह्यातील आरोपी वाहन चालक पसार आहे. पुढील तपास police head constable Mangesh Ghate करत आहेत. कॅमेरामनसह संदीप फुके सह bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
Police station Murtijapur शहर येथे आज रोजी दुपारी 2 वाजता फिर्यादी नामे माणिकराव खरवळकर व्यापारी यांनी रिपोर्ट दिला की त्यांचे 4 कट्टे मूर्तिजापूर आठवडी बाजारातून 27/5/24 21 ते 28/5/2024 5 वाजता दरम्यान कोणतरी अज्ञात इसमाने चोरून नेले. त्यावरून पोलिसांनी येथे गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ डीबीची टीम त्याचप्रमाणे PSI Suryavanshi यांना तपासकामी रवाना केले. मुखबीरला माहिती घेऊन 2 आरोपी यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये दानिश उर्फ राजा फिरोज खान वय 25 वर्ष आणि इम्रान खान नासिर खान दोन्ही नवीन घरकुल वस्तीतले आहेत. सुरुवातीला हे कबूल होत नव्हते, परंतु पोलीसची भाषा त्यांना विचारल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
यामध्ये दानिश उर्फ राजा याच्यावर मोटरसायकल चोरी, जनावर चोरी, कोंबड्या चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अजून एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्यामध्ये आरोपीने कोणते वाहन वापरले, सदरचा माल कुठे विकला, कोणाला विकला, तो पण तपासात आपल्याला माहिती मिळवणं आहे. आणि मूर्तिजापूरमध्ये ज्या काही चोऱ्या झाल्या त्यामध्ये यांचा याच्यात काही सहभाग आहे का याची सखोल आपल्याला तपास करणे आहे. सध्या आरोपी अटकेत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.